तुम्हाला
साहेब, खरं तर राज्यामध्ये एक वातावरण जे आहे ते जातीवादी वातावरण झालेलं पाहायला मिळतं. या पार्श्वभूमीवर मराठवाडा दौरा आहे विशेषतः मराठवाड्यामध्ये हे सर्वात जास्त ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण काय मेसेज देणार आहात आपल्या ह्या संपूर्ण दौऱ्यातून आणि मतदारांना काय कशा पद्धतीने आव्हान असेल?
काय आपण पहिली गोष्ट बघितली पाहिजे की मुळात हा विषय कसला आहे. विषय आहे शिक्षणाचा, विषय आहे नोकरीचा. महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये जात येते कुठे? तो ओबीसी असेल, तो मराठा असेल, तो कुठच्याही जातीचा असेल, आपल्या मुलांना मरा महाराष्ट्रातल्या आपल्या मुलामुलींना चांगलं शिक्षण, चांगला रोजगार मिळाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे महाराष्ट्र हे राज्य असं आहे की या देशामधलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून आपण महाराष्ट्राकडे बघतो आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे नोकऱ्या उपलब्ध होतात मला नाही वाटत.